अ, पण तुम्हाला हे सर्व चालवताना खूप आव्हानांना पण सामोरे जावं लागलं असेल.
अगदीच.
आत्ता तरी अ, बऱ्यापैकी फॅसिलिटी आहेत, पण पंचवीस वर्षापूर्वी जेव्हा सुरू केलं, तर एक काय आव्हानं तुम्हाला हे करावी लागली?
खूप मोठी आव्हान होती माझ्यापुढे. एकतर माझ्याकडे पैसा अजिबात नव्हता, पण हे चालू करायचं होतं.
हं. बरोबर.
मुलगी सोळा वर्षाची, मुलगा आठ वर्षाचा, अशी परिस्थिती होती आणि हे चालू करायचंच होतं मला.
हं. अच्छा. हं.
जागा भाड्याची घेतली, तीन रूमची जागा होती.
हं.
एका रूममध्ये माझं ऑफिस, माझी रा निवासाची व्यवस्था आणि माझं स्वयंपाकघर.
तीन रूमची हं. अच्छा.
एका हॉलमध्ये तीन लोकं आणि एका बाहेरच्या बाजूला एक रूम होती, तिथे दोन लोकं, असे पाच ते सहा लोकांपासून मी हा आश्रम चालू केला आहे.
अच्छा. हं. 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 वाह!
आणि सिलेंडर आणण्यापासून ते भाजी आणून अगदी वृद्धांचं सगळं, म्हणजे जागेवरती असणाऱ्या वृद्धांचं शिशू काढण्यापासून पुढची हाईट म्हणजे दात घासण्यापर्यंत आम्ही सगळं केलेलं आहे.
<chuckles> हां. हं. अरे वाह! हं. अच्छा.
हे करताना मी आणि माझी दोन मुलं माझ्याबरोबर होती.
हं.
मुलांचं मला उत्तमरित्या सहकार्य लाभलं.
आणि हं.
माझे काही सहकारी मित्र होते त्याच्यामध्ये.
हं.
ज्यांच्या जागेत मी आश्रम चालू केला ते घरमालक आधी खूप उत्तम होते.
हं. अच्छा.
त्यांना हा कन्सेप्ट काही माहीत नव्हता, पण त्यांनी मला खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं.
हं. बरोबर. हं.
आणि अनेक अडचणींना आव्हान देत देत दहा वर्षानंतर अशी परिस्थिती आली की आम्हाला त्या आश्रम मालकांनी जागा सोडायला सांगितली.
अच्छा. हं.
माझ्याकडे तेव्हा बारा ते तेरा अनाथ मुलं होती, म्हणजे वन पेरेंट मुलं आपण तेव्हा चालू केली होती.
बापरे! हं. हं.
आणि जवळजवळ तेवीस चोवीस वृद्ध होते. माझा मुलगा तेव्हा हॉस्टेलला होता, आठवी नववीमध्ये तो होता.
अच्छा. हं, हं.
मुलीचं लग्न झालेलं होतं.
हां.
पण ते आव्हान आम्हाला खूप मोठं होतं. पण त्या आव्हानातून आम्ही जेव्हा घरच्यांना संपर्क केला तेव्हा घरचे म्हणाले की ताई, आमचा तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही कराल ती पूर्व दिशा, पण आम्ही आत्ताच्या सिच्युएशनला त्यांना घरी घेऊन जाऊ शकत नाही.
बरोबर आहे. हां. हं. हां. हं. बरोबर.
काही लोकांनी नेलं.
हं.
मी दोन वृद्धांना माझ्या मुलीच्या घरी ठेवलं, तिच्या सासरी, दोन लोकांना दुसरीकडे ठेवलं आणि काही लोक आणि आम्ही एकत्र राहिलो.
अच्छा. हां. बाप
ते मोठं आव्हान होतं, पण ते सहज पार पडलं.
हं. हं.
मी असं म्हणते, ह्या सगळ्यामागे जशी माझी जिद्द, माझ्या मुलांची मला असलेलं सहकार्य, कष्ट, त्याबरोबर माझा बरोबर असलेला माझा काय म्हणतो आपण कार्यकर्ता परिवार आणि सगळ्यात मोठं म्हणजे परमेश्वर, या सगळ्यांच्यामुळे ते छान पार पडलं.
हं. बरोबर. हं. हो, ते तर आहेच. <chuckles> अ, एकच गोष्ट मला इथे नोट करावीशी वाटते, की आजकालच्या मुलांना काही करायचं म्हटलं, की त्यांना इन्व्हेस्टमेंट हा मोठा प्रश्न असतो. सर्वांना वाटतं, की पैसे असतील तरच आम्ही काही करू शकतो आणि मॅडमने त्या काळात पंचवीस वर्षापूर्वी काहीही नसतानाच देखील या इतक्या सुंदर कार्याला सुरुवात केली आणि आज आपण बघतोय पंचवीस वर्षानंतर त्यांना मिळालेलं यश. तर तरुण पिढीने हे डोक्यातनं काढून टाका, की पैसा असेल तरच काही करता येतं. इच्छा असायला हवी तरच काहीतरी करता येतं.
पैसे उभे करता येतात.
हां.
आणि एकदा तुमचं म्हणजे मी आत्ता सकाळीच एक जणांना सांगितलं, तेव्हा मी जर कुणाकडे मागितले असते ना तर मला कुणी दिले नसते.
हं. हं.
पण आता जर मी म्हटलं ना की मी घरात बसून मला एक दहा लाख पाहिजे आहेत, मी काहीतरी मोठं करते तर मला लोकं आणून देतील.
बरोबर. हं. हं. मोठं करतीये, बरोबर. हां.
पण तो एक वेगळा भाग झाला.
अच्छा. हं.
पण माझ्या मुलांचं ह्याच्यात खूप म्हणजे मुलांचं सहकार्य किती असावं, तर माझ्या मुलांनी वृद्धांचे डायपर पण बदलले.
बरोबर.
खूप छान.
म्हणजे आपण असं म्हणतो की अ, तर हे तुम्हाला घरच्यांचं सहकार्य पाहिजे त्याच्यामध्ये भरपूर.
हां. हं. बरोबर.
कालांतराने अ, सगळं ठीक होत गेलं आणि अ, लॉकडाऊनचा काळ आला. तो एक फार आव्हानाचा काळ होता लॉकडाऊनचा.
हो, तेव्हा तर हं.
पण अ, तो काळ आमचा खूप, त्यावेळेस माझ्या मुलाचं लग्न झालं होतं. माझी सून अ, जोशी हॉस्पिटलला सर्व्हिसला होती.
हं.
ती त्या पूर्ण वातावरणात असायची ना, मला खूप भीती वाटायची की न जाणो तिला हे काही लागलं तर, असं भीती वाटायची की तिचं काही होऊ नये त्याच्यातून.
बाप हं. हं.
ती म्हणजे चोवीस म्हणजे जवळजवळ दिवसातले अ, नऊ ती आणि राहायला सिंहगड, ती इथून तिथे जायची.
हं. अच्छा.
ते नऊ ते पाच म्हणजे मी अ, कशी काढले हे माझं मला माहिती, कारण का ती त्या हॉस्पिटलमध्ये त्या सेंटरच्या समोर होती, त्यामुळे तो एक हे होता.
वाह! हां. अरे बापरे! हं.
पण अ, त्याच्यातूनही आम्ही सगळंच कुटुंब छानपणे बाहेर पडलो. आणि आमच्या कुटुंबाबरोबरच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या एकाही वृद्धाने, तेव्हा माझ्याकडे जवळजवळ बावीस वृद्ध होते, एकाने घरचं कुणी भेटायला काय येत नाही आहे असा हट्ट केला नाही.
हं. हं. अच्छा. हं. हं.
आणि अ, म्हणजे मी असं, हा थोडा अहंकार होईल, पण मी कुणाला साधी शिंक पण तेव्हा येऊ दिली नाही.
<laughs> अरे, भरपूर काळजी घेतली.
<laughs> इतकी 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 भरपूर आम्ही बाहेरचं एकही माणूस फिरकू दिलं नाही.
बरोबर. <chuckles> हां.
बाहेरचं म्हणजे फक्त माझी सून, ते सुद्धा पहिला महिनाभर ती आली नाही.
अच्छा. <chuckles> हं. बरोबर.
अ, नंतरच्या काळात यायला लागली. कुणालाही बाहेरचं येऊ दिलं नाही.
हं.
पण मला त्या काळामध्ये किराणावाला, भाजीवाला, अ, डॉक्टर ह्या सगळ्यांचं खूप सहकार्य झालं.
हं. हं.
माझ्या पंचवीस वर्षाच्या अनुभवात मला असंच वाटतं की वृद्धाश्रमामध्ये, वृद्धाश्रम ही काही टाकून दिलेल्या वृद्धांची जागा नाही आहे. हे एक समूह म्हणजे मोठं कुटुंब आहे.
हं.
तुम्ही एक फक्त इथे कुटुंब प्रमुख मी आहे.
बरोबर आहे. हं.
भाजी काय करायची हे मी ठरवते आणि ते आनंदाने खातात.
बरोबर. <chuckles> खातात.
<laughs>
बरोबर आहे. हं.